Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
औदुंबराच्या डोहात रंगला बोटीचा थरार. तालुका आपत्ती व्यवस्थापनकडून प्रात्यक्षिक व प्रशिक्षण कार्यक्रम. सांगली जिल्हा प्रशासनाच्या सूचनेप्रमाणे कृष्णा नदीला निर्माण होणारी संभाव्य पूर परिस्थिती लक्षात घेऊन लोकांना सुरक्षित स्थळी हलवणे व आपत्कालीन परिस्थितीचा सामना करणे याबाबत पलूस तालुका प्रशासन सज्ज झाले असून नुकतेच याबाबतचे धडे कृष्णाकाठच्या नागरिकांना देण्यात आले. यामध्ये भिलवडी, अंकलखोप, सुखवाडी, नागठाणे, चोपडेवाडीसह परिसरातील पूरपट्ट्यातीलच नागरिकांनी प्रात्यक्षिकाचा अनुभव घेतला. कृष्णा नदीकाठी पूर परिस्थिती निर्माण झाल्यास पाण्यातून बाहेर पडताना कोणती काळजी घ्यायची याबाबत पोलीस प्रशासन व एन डी आर एफ या टीमने औदुंबर येथे कृष्णा नदी पात्रामध्ये आपत्कालीन प्रात्यक्षिके केली. औदुंबर येथे महसूल विभाग, पोलीस विभाग व N D R N D R F, आरोग्य विभाग, ग्रामविकास विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आपत्कालीन प्रात्यक्षिकाचे सादरीकरण करण्यात आले. तत्पूर्वी श्री दत्त सेवाभावी मंडळ औदुंबर यांच्या वतीने एन डी आर एफ व पोलिसांच्या श्रीचरण प्रतिमा व शाल श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. पोलीस प्रशासन व एन डी आर एफ यांनी बोटीच्या साह्याने कृष्णा नदी पाणी पात्रामध्ये दूरपर्यंत जाऊन पात्राची पाहणी केली. एन डी आर एफचे सुशांत कुमार शेठी यांनी संबंधित कार्यक्रमात एन डी आर एफ टीमला सूचना देत उपस्थितांना प्रात्यक्षिकाबाबत मार्गदर्शन केले. प्रांताधिकारी रणजित भोसले, तहसीलदार दीप्ती रिठे, नायब तहसीलदार अस्मा मुजावर, भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे, कुंडल पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयसिंग पाटील, कृष्णाकाठचे देवदूत नितीन गुरव यांनी स्वतः संयत्र बोटीमध्ये बसून नदीपात्रात आढावा घेतला. यावेळी पलूस नगर परिषद सीईओ निर्मला राशनकर, मंडलाधिकारी अनिल हंगे, ग्रामविस्तार अधिकारी दिनेश खाडे, शिक्षण विस्तार अधिकारी प्रकाश कांबळे, तलाठी सोमेश्वर जायभाय, ग्रामविकास अधिकारी कैलास केदारे, आरोग्य विभागाचे तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नम्रता मुळे, डॉक्टर अनिल सूर्यवंशी, भिलवडी प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मनोहर कांबळे यांच्यासह वैद्यकीय क्षेत्रातील पदाधिकारी व कर्मचारी वर्ग, पोलीस प्रशासन, महसूल विभाग, श्रीदत्त देवस्थान समितीचे पदाधिकारी, परिसरातील विविध गावातील विविध संस्था, संघटना व ग्रामपंचायत पदाधिकारी, पोलीस पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
बोला.
आज रोजी औदुंबर या ठिकाणी जी भविष्यात जी पूर परिस्थिती निर्माण होईल त्याला सामोरं जाण्यासाठी लोकांचा जीव कशा पद्धतीने वाचवावा किंवा इतर जी नैसर्गिक आपत्ती आणि जी परिस्थिती उद्भवणार आहे तर बुडणाऱ्या लोकांना कशा प्रकारे वाचवता येईल याचं प्रात्यक्षिक आज या ठिकाणी आयोजित केलं आहे. माननीय प्रांत अधिकारी साहेब, तहसीलदार मॅडम, सर्व पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी, सर्व तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटील हे सर्व विभागाचे अधिकारी, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्या सर्व समक्ष हा जो प्रात्यक्षिकचा कार्यक्रम हा पार पडलेला आहे इथं आणि आम्ही देखील प्रत्यक्ष त्याचा अनुभव घेत आहोत आणि पूर परिस्थितीत आम्ही सर्व सज्ज आहोत. प्रशासन, सर्व जनतेला आव्हान आहे की कोणी घाबरण्याची काही आवश्यकता नाही. आम्ही तुमच्यासाठी सदैव तत्पर आहोत. धन्यवाद.
खूप सुरू. आज औदुंबर येथे कृष्णा नदीच्या अ, पात्रामध्ये N D R F Sangli आणि या ठिकाणचे लोकल यांच्या अनुष अ, मदतीनं या ठिकाणी आज प्रात्यक्षिक या ठिकाणी घेण्यात येत आहे. संभाव्य पूर परिस्थितीची अ, शक्यता लक्षात घेऊन आज या ठिकाणी अ, जी नदीकाठची गावं आहेत त्या नदीकाठच्या गावातले सर्व सरपंच, ग्रामसेवक, तलाठी, सर्व अ, लोकलचा स्टाफ, त्याचबरोबर तालुक्याचे सर्व तालुकास्तरीय अधिकारी या ठिकाणी या प्रशिक्षणासाठी उपस्थित आहेत. संभाव्य अ, पूर परिस्थितीमध्ये कशा प्रकारे आपली काळजी घेतली पाहिजे या अनुषंगाने एन डी आर एफचे जे अ, या ठिकाणी टीम आहे त्यांनी या ठिकाणी अ, अ, प्रात्यक्षिक या ठिकाणी दिलेलं आहे. सर्व पोलीस विभागाचे सर्व अधिकारी, पोलीस विभागाचे कर्मचारी, तसेच पट्टीचे पोहणारे व रेस्क्यू टीममध्ये जे अ, या ठिकाणी समाविष्ट असणारे सर्व अ, बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. Thank you.